गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर गाईज आज आपला व्लॉगिंगचा डे 93 आणि बाकी गाईज आता मी गाडीमध्ये आलो आहे आणि तर आता तुम्हाला मी कारण सांगतो गाडीमध्ये यायचं. आता मी ना गाडीचा एक टेस्ट ड्राईव्ह मारतोय, कारण गाडी कालच रिपेअर करून आणली. तर रिपेअर करायचं म्हणजे गाडीचा झाला होता ॲक्सिडेंट आणि तर त्याच्या म्हणजे मी चाललो होतो आणि जस्ट समोरून आहे ना एक ड्रिंक करून एक माणूस आला आणि तो रॉंग साईडने आला. तो आला आणि डायरेक्ट असा समोर आला. मी गाडी पूर्ण इकडं मारून दिली तरी पण तो येऊन इकडं या साईडला धडकला आणि बाकी आरसा वगैरे पण फुटला होता, बंपर पण फुटलं होतं. बाकी बंपरचं काही नाही, बंपरमध्ये गेलो होतं चपून तर ते बाहेर काढलं आपण आणि बाकी आरसा वगैरे पण फुटून गेला होता. परत आपलं बोनेट पण चपून गेलं होतं सगळं. तर मग काल पूर्ण सगळी सर्व्हिसिंग वगैरे सगळी केली आणि बाकी आता इडं पण आपण मूर्तीसाठी एकदम मस्त कवर केला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि एकदम सॅड मुमेंट होता तो माझ्यासाठी, त्याच्यामुळं मी ना त्या दिवशी डायरेक्ट ब्लॉगच शूट नाही केला. बुधवारी झालं होतं माझ्यासोबत. तर मग आता एक टेस्ट ड्राईव्ह मारून येऊ आपण, तर चला जाऊया. आणि बाकी आता इकडं काकांचा डब्बा पण घेतलाय, इकडं काकांचा डब्बा पण घेतलाय आणि काकांना टिफिन देऊ आपण आणि एक टेस्ट ड्राईव्ह मारून येऊ आपण. तर चला निघूया इकडून. तर मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो की ॲक्सिडेंटमध्ये काय काय झालं होतं. गाईज एकदम स्मूथ फिलिंग येऊ राहिली आता गाडीमध्ये, एकदम स्मूथ होऊन गेली. बाकी पत्रा वगैरे घसत होता तो पण नाही घसत आता. स्रीड आपली गाडी पार्क करून दिली. बाकी पाहू शकता इकडं. आणि आपल्या मिनी ॲपेजवळ ही आपली मिनी ॲपे तुम्ही व्लॉगमध्ये नसाल बघितलेली, तर ही पण एक आपली गाडी आहे जी की मला जमत नाही, कारण ही खूप अवघड आहे आणि ही अण्णांना सुद्धा जमत नाही, अण्णांना म्हणजे पप्पांना सुद्धा जमत नाही. ती फक्त जमते तर काकांना जमते, कारण हिचे ब्रेक पण नाही लागते आणि स्टेअरिंग पण एकदम म्हणजे फक्त जमते तर फक्त काकांना जमते. एकदम अवघड आहे ही गाडी. आणि बाकी आता हिच्यासोबत इकडं ॲक्सिडेंट झाला होता. बाकी तुम्ही स्क्रीनवरती फोटो पाहू शकता कसा ॲक्सिडेंट झाला होता. इकडं मिरर पण गेला होता, परत खालचे हे टायर पण वाजत होतं, इथं पत्रा बसत होता. बाकी हे पण झालं होतं आणि इकडं हे बोनेट पण चिमटून गेलं होतं, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि बाकी आता इकडं आरसा वगैरे पण नवीन टाकला आणि मी गाडी जस्ट इकडं गाडी अशी चालवत होतो आणि तो येऊन धडकला आणि हा जो आरसा आहे हा फुटला आणि याच्या सगळ्या काचा माझ्या अंगावरती उडाल्या. तर डोळा खूप वाचला माझा. तर मग चला तर आता जेवण करून घेऊ फर्स्ट कॉल आणि जाऊया दुकानामध्ये. गाईस तर आता टाईम हो राहिला 9. बाकी आता तुम्ही पाहू शकता इकडं आपण पूर्ण दुकान वगैरे सगळी आवरून घेतली आहे आणि कशी आवरली कमेंटमध्ये सांगा.
बघू शकता तुम्ही, इकडे रॅक खेटून दिले आपण. बाकी इकडे ही एक रॅक घेतली आणि इकडे ते तेल बॉक्स वगैरे इकडे घेतले आणि बाकी हे इकडं पण पूर्ण सगळं पॅक करून दिलं, बघू शकता तुम्ही. आणि इकडं पण सगळे साफसफाई करून घेतली, रॅक वगैरे सगळ्या काढल्या होत्या आपण. बाकी सगळी साफसफाई वगैरे करून घेतली. बाकी आता इकडे शुद्ध पेप्सी टाकू राहिला, पेप्सी टाकायचं काम चालू आहे. कोल्ड्रिंक वगैरे पण टाकावं लागलं आपल्याला. बाकी आता ही रॅक बघू शकता तुम्ही, आपण इकडे घेतली सेंटरला, इकडून डायरेक्ट अशी पॅक करून घेतली. ही अशी होती ना, हे डायरेक्ट असं पॅक करून घेतलं आपण. बाकी तर चला आता कोल्ड्रिंक वगैरे टाकून घेऊ आपण. गाईस, तर इकडे आपण स्टिंगचा बॉक्स वगैरे टाकून दिला आहे. बाकी आता काही लॉक करू राहिलं, त्याच्यात दुकान वगैरे पण लॉक करू राहिले.
कुलूप. आता मधून कोण लावून येईल हो बापा? भैया, तू येशील का मधून लावून?
हा, तू येतो एकटा आहे ना? का बरं, का बरं, क्यों भाई? हाँ भाई, एसी लगी, डर लगता है ना? साफ पता चल रहा है.
डर तो किसी को भी लगता है, गला तो सबका लगता है.
हाँ.
लाओ फेंटा.
फंटा नहीं, माउंटेन ड्यू.
हाँ, वही वही, पर मेरे लिए फेंटा.
फंटा? तूने कब फंटा पिया?
मालूम नहीं.
मालूम नहीं? फिर कैसे बोल रहे?
मुझसे बोला.
गाईस तर
अरे.
गाईस, तर या व्लॉगला आपण इकडे सेंड करून टाकू. व्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवा असाल तर सबस्क्राईब करा आणि मिळूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you so much watching guys, bye.
Bye.